अशा स्वरूपाचे दबाव तंत्र काही सुरू आहेत का आणि त्या दृष्टिकोनातून पुढच्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी होतील अशी एक चर्चा तिकडे.
तशी माझी कोणाशी चर्चा झालेली नाही आणि राष्ट्रवादी म्हणजे पवार साहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने हातकणंगले किंवा सांगली या ठिकाणी प्रतीक पाटील उभा राहू शकतो का याची चाचपणी आम्ही केली. दोन्हीकडून चांगला प्रतिसाद आहे, पण त्याचा विचार अजून आम्ही कोणी केलेला नाही.
भाजपाकडून कुठेतरी प्रयत्न केला जातो का जयंत पाटील अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसला डिस्टर्ब करण्याचा?
आता हा प्रश्न तिकडे विचारायला पाहिजे ना तुम्ही, आपण कसं काय बोलणार?
त्यांच्याकडे उमेदवार नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर हे अशा पद्धतीची वेळ आली.
जे प्रश्न जे प्रश्न तिकडे आ
काही दिवसांपूर्वी त्यांच्याकडे उमेदवार नाहीये किंवा उमेदवार पडण्याची शक्यता दिसते, जे पावर सध्या महाविकास आघाडीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये दिसतंय, सर्वे जे बोलतायत त्यानुसार, आणि त्यामुळे कुठेतरी विरोधी पक्षातल्या चेहऱ्यांना आपल्या पक्षात ओढून घेण्याचा प्रयत्न होतोय.
काय आता बरेच चेहरे तिकडे गेलेले आहेत, पण जनतेच्या मनात काय आहे ते निवडणुकीनंतरच कळेल आपल्याला.
पाटील साहेब, तुम्ही आता म्हटलं की प्रतीक याला त्यांच्या नावाला खूप चांगला प्रतिसाद आहे, पण तिथून विद्यमान खासदार म्हणजे राजू शेट्टी यांचं पण नाव खूप पुढे येत आहे, त्यामध्ये चर्चा आहे. यामुळेच कदाचित प्रतीक पाटील हे पर्यायी मार्ग स्वीकारतील का असा एक प्रश्न उपस्थित होतोय. तशी एक चर्चा खूप स्थानिक लेवलला तिथे सुरू आहे.
आहे, परंतु राजू शेट्टी यांनी आमच्याशी कोणतीही चर्चा केलेली नाही. आघाडीची चर्चा ज्यावेळी झाली त्यावेळी त्या मतदारसंघाची त्या ठिकाणी शिवसेनेने उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाने त्या ठिकाणी आपली काही मतं मांडलेली आहेत.
पण जयंत पाटील साहेब, असं का व्हावं की वारंवार तुमचंच नाव जे आहे ते दर एक
मुळात.
हाच
अर्ध्या दर पंधरा दिवसांनी तुमचं नाव का चर्चेत येतं?
तर पंधरा दिवस जास्त झाले, आठ दिवसांनी तो तुम्हीच हे शोधून काढलं पाहिजे, ती तेवढं माझं काम तुम्ही करा की का असं होतंय.
पण सर, अशी पण चर्चा आहे की जर तुम्ही महायुतीमध्ये सामील झाला तर तुम्हाला डायरेक्ट मंत्रिपद देखील दिलं जाईल, त्यामुळे महत्त्वपूर्ण खातं दिलं जाईल.
मी सतरा अठरा वर्ष मंत्रिमंडळात काम केलेलं आहे, त्यामुळं ते काही एकमेव प्रलोभन असू शकत नाही ना. <laughs>
लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भातली चर्चा अंतिम झाली आहे का? कधीपर्यंत उमेदवारांची नावं फायनल होतील आणि जाहीर करतील?
आम्ही काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट अशी चर्चा यापूर्वी झाली आहे.
बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या बरोबर आमच्या एक दोन बैठका झाल्या, त्यांच्याबरोबर चर्चा परत लवकरात लवकर करायचा आमचा प्रयत्न आहे. बऱ्याचशा समन्वय तिन्ही पक्षात झालेला आहे, त्यामुळं मला खात्री आहे की एक सात आठ दिवसात आम्ही काही निष्कर्षापर्यंत येऊ. पण बाळासाहेब आंबेडकर साहेबांशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन आमचा प्रयत्न राहील की महाराष्ट्रात ही महाविकास आघाडी अधिक व्यापक स्वरूपात लोकांच्या समोर जाईल.
पाटील साहेब, पाटील साहेब, भाजप प्रवेशाच्या ज्या चर्चा आहेत एकंदरीत तुमच्या अनुषंगानं किंवा.
त्यामुळं त्याचा अजून निर्णय झालेला नाही.
रावेर रावेर लोकसभा मतदारसंघाची जागा आपल्याकडून लढवली जाणार आहे अशी एक माहिती समोर येते.
सवाल ये है.
हो हो नाही, रावेरच्यासाठी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत जी साधक बाधक चर्चा झाली त्यात खडसे साहेब त्या ठिकाणी निवडणूक लढवणार होते, पण त्यांची प्रकृती मधल्या काळात अस्वस्थ असल्यामुळं ती निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी यापूर्वी असमर्थता व्यक्त पक्षाकडे केलेली आहे.
कोण उमेदवार असेल?
त्यामुळं त्यांना विचारून तिथं पर्याय हुडकण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण त्याला शिवसेना आणि काँग्रेस पक्षाची अजून मान्यता मिळालेली नाही.
आतापर्यंत किती जागेचा तोडगा, म्हणजे महाविकास आघाडीत किती जागेच्या बैठकीत चर्चा झालेली आहे आणि किती जागा अजून?
सगळ्याच जागांची चर्चा झालेली आहे, सगळ्याच जागांवर मतैक्य होण्याची लगेच शक्यता आहे. फक्त बाळासाहेब आंबेडकरांच्याशी चर्चा करून आम्ही हे पूर्ण त्यांना विश्वासात घेऊन आम्ही फायनली योग्य तो निर्णय घेऊ.